नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SSC कडनं CHSL साठीचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची डेट तुम्हाला माहिती असेल, 8 एप्रिल पासून सुरुवात झाली आहे, 7 मे पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. फॉर्म भरल्यानंतरही तुम्हाला जर काही फॉर्म मध्ये करेक्शन करायचं असेल तर त्यासाठी 10 मे पासून 11 मे पर्यंत तुम्हाला करेक्शन विंडो पण ओपन होते. आता CHSL म्हणजेच combined higher secondary level examination, ज्यांचं 12वी झालंय असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरण्यासंदर्भातल्या डॉक्युमेंट्स बद्दल मी तुम्हाला आता सांगतोय. उद्या परवामध्ये फॉर्म भरण्यासंदर्भात स्टेप बाय स्टेप प्रोसेस सुद्धा मी सांगणार आहे. ती सगळी बघून तुम्ही फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरताना कोणकोणती डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ते आपल्याला थोडक्यात लक्षात घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी ignite academy या संदर्भात आपण एक बॅच चालू केलेली आहे. ही बॅचची फी फक्त 999 प्लस GST. लगेच ignite academy चं ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही बॅच परचेस करून तयारीला लागा. 3712 पदांसाठीची ही जाहिरात आहे. फॉर्म चालू झाले, जून जुलैमध्ये तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत त्यांनी दिलेल्या माहितीनुसार. मग ही एक्झाम साधारणतः 2.5-3 महिन्यावरती फक्त तुमच्यासाठी आहे. सो लगेच तयारीला लागा. काही शंका असेल तर खालच्या स्क्रोल लाईनवरती नंबर आहे, त्या नंबरला कॉल करून घ्या. आता इथे तुम्ही बघायला भेटेल तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स फॉर्म भरताना लागणार आहे. मोबाईल नंबर कंपल्सरी तुम्हाला जो चालू आहे, चालू स्थितीतला आहे, चालू राहणार आहे असं लागेल तुम्हाला. ईमेल ID compulsory चालू स्थितीतला लागेल, कास्ट सर्टिफिकेट लागेल, डोमेसाईल सर्टिफिकेट, 10वी 12वीचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट लागणार आहे. फॉर्म नेम, फॉर्म कोणत्या नावाने भरायचा ते पण मी तुम्हाला सांगतो. नेम चेंज असेल तर काय डॉक्युमेंट लागतं ते सांगतोय. आधार कार्ड लागणार आहे, सिग्नेचर आणि लाईव्ह फोटो लागणार आहे. हे कसं असणार आहे थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो. पहिले बघूया आपण मोबाईल नंबर आणि ईमेल ID. आता मोबाईल नंबर कशासाठी पाहिजे? फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला OTP येतो रजिस्ट्रेशनसाठी. ह्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला मोबाईल नंबर गरजेचा आहे. भविष्यामध्ये याच मोबाईलवरनं तुम्हाला OTP आला, तुम्ही एखादा पासवर्ड विसरला तर तुम्ही परत जनरेट करू शकता. याच नंबरवर तुमचं कम्युनिकेशन होणार आहे तुमच्या पुढील भरती प्रक्रिया संदर्भात. सो हा नंबर प्रॉपर तुमचा जो असेल, जो चालू स्थितीत असेल तो घ्या, वेगळा घेऊ नका. दुसरं, ईमेल ID बाबत तुमचा कुणाचा ईमेल ID वापरू नका. आणि जर वापरणार असेल, जो पण ईमेल ID तुम्ही वापरणार असेल तो ईमेल ID वापरात असावा लागेल, तोच वापरा. कारण हे दोन गोष्टी तुमच्या रजिस्ट्रेशनसाठी खूप महत्वाच्या आहे. आणि ह्या पुढच्या प्रोसेसमध्ये म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं नाही झालं, काय डॉक्युमेंटेशन आहे किंवा त्यांच्याकडे तुमच्याशी कम्युनिकेशन जर करायचं असेल तर ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहे, नंतर गडबड होऊन जाते. सो युजर ID password सुद्धा तुम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवा. पुढे गेल्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कोणते कोणते लागतात. आता इथे तुम्ही जर बघितलं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जाहिरातीमध्ये कास्ट ह्या कोणत्या कोणत्या असतात. अनरिझर्व ज्याला आपण ओपन म्हणतो, EWS आहे, OBC आहे, SC आहे आणि ST, अशा 5 फक्त कास्ट इथे कन्सिडर केल्या जातात. याच 5 कास्टनुसार त्यांना रिझर्वेशन दिलेलं आहे. त्यानंतर जे समांतर आरक्षण ते सगळंच आहे, जे महिलांना पण आहे, दिव्यांगांना पण लागू आहे. त्यानुसार तुम्ही इथे बघा, इव्हन दो एक्स सर्व्हिस मॅनला पण इथे लागू असणार आहे, बरोबर. आता यामध्ये कास्ट सर्टिफिकेट काय काय लागतं सांगण्याच्या अगोदर डोमेसाईल सर्टिफिकेट पण असणं गरजेचं आहे. डोमेसाईल म्हणजेच काय, तुमचं रहिवासी पुरावा, तुम्ही ज्या राज्यातून बिलॉंग करता त्या राज्याचे रहिवासी आहात हे शो करण्यासाठी डोमेसाईल लागतं. डोमेसाईल सर्टिफिकेट याची काय व्हॅलिडिटी नसते, तुम्ही कधीही काढलेलं असेल तर ते डोमेसाईल चालतं. अगदी पाचवीला असताना काढलं असेल, पहिलीला असताना काढले असेल आणि आता तुम्ही ग्रॅज्युएटला झालेला आहात तरी पण ते सर्टिफिकेट तुम्ही वापरू शकता. ओके, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट बघा, तुम्हाला फॉर्मॅट दाखवतो. जसं की हे कास्ट सर्टिफिकेट जे आहे, हे कास्ट सर्टिफिकेट आहे income asset certificate for production of economical weaker section, म्हणजे EWS चा फॉर्मॅट आहे. आता तुम्ही बघा, एखाद्या ज्या स्टेट लेवलच्या एक्झाम असतात ना, जसं की MPSC, combine किंवा सरळ सेवा, त्यांना स्टेटचं EWS certificate लागत होतं. मात्र हे जे आहे ना, हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या संबंधित कार्यालयात जातात सर्टिफिकेट काढायला EWSचं, तेव्हा त्यांना सांगा की मला सेंट्रल गव्हर्नमेंटचं EWS certificate पाहिजे, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या EWSचे नॉर्म्स वेगळे आहेत, स्टेटचे नॉर्म्स वेगळे आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटचे हे EWS certificate आहे, यामध्ये त्यांनी जे तुम्हाला इन्कम पकडला आहे, तुमचा 8 लाखाच्या आत इन्कम लागतो आणि तो इन्कम कोणता कोणता पकडलाय, 5 acre of agriculture land and above, residential flat 1000 square feet and above, residential plot of 100 square feet yard and above, हे सगळं त्याच्यामध्ये कन्सिडर केलं जातं. मग तुम्ही जेव्हा सर्टिफिकेट काढायला जाल सेंट्रल गव्हर्नमेंट, तिथे बघा इथे मेन्शन पण असतं Government of India, Government of Maharashtra, name and address as authority issuing the certificate. हे सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जातं. अशा पद्धतीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे ह्या एक्झामसाठी, सो ते काढायचं तुम्हाला. त्यानंतर दुसरं जर आपण बघितलं तर हा फॉर्मॅट आहे बघा, हा फॉर्मॅट आहे तुम्हाला form of certificate to be produce by other backward class, म्हणजे ज्याला OBCचं सर्टिफिकेट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय to post under the government media, यासाठीचं हे OBC certificate असंच तुम्हाला काढणं गरजेचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला ऑथॉरिटीला सांगायचं आहे आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं OBC द्या. त्याच पद्धतीने SC ST चा पण हा फॉर्मॅट आहे बघा, SC आणि ST सर्टिफिकेटचा हा फॉर्मॅट आहे, हा पण तुम्हाला त्या पद्धतीनेच लागेल. यानंतर डोमेसाईल लागणार आहे. पुढे गेलो गेलो तर 10वी आणि 12वीचा मार्कशीट आणि सर्टिफिकेट लागेल. इव्हन जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर काही हरकत नाही, पण मात्र मार्कशीट कंपल्सरी लागेल. पण तुमच्याकडे अजून वेळ आहे, तुम्हाला जर रिस्क घ्यायची नसेल तर सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही काढून ठेवा. 10वीचं पण लागेल, 12वीचं पण लागेल. फॉर्म भरताना तुम्ही जर का पदवीची माहिती भरली तर त्याचा पण लागेल. फॉर्म भरताना तुमचं एज्युकेशन, तुमचे सर्टिफिकेशन, अदर सर्टिफिकेशन जे पण तुम्ही शो कराल ते लागणार. इथे मात्र कंपल्सरी 12वीच्या बेसवर हे CHSL चे हे जागा आहेत, ह्या पोस्ट आहेत वेगवेगळ्या, 3 वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्यासाठी मात्र 12वीचं मार्कशीट आणि 10वीचं मार्कशीट कंपल्सरी लागणारच आहे. नंतर पुढे आपण बघितलं तर फॉर्मवरती काय नावाने फॉर्म भरायचा आहे, तर हा फॉर्म भरत असताना तुम्हाला कंपल्सरी 10वीच्या नावाने, 10th marksheet वरती जे नाव आहे ना त्या नावानेच फॉर्म भरायचा. दहावीचं जे नाव आहे ते, फॉर एक्झाम्पल तुमचं नाव जर नूतन असेल, तुमचं नाव जर नूतन असेल आणि नूतनची स्पेलिंग जर अशी असेल दहावीवरती तर याच नावाने भरा. नंतर काय तुमच्या नावामध्ये बदल झाला आहे, नूतनची स्पेलिंग अशी झाली असेल NOOTN. So नंतरचं नंतर बघूया, आपण फॉर्म भरताना या नावानेच भरायचं जे की दहावीला तुमचं नाव आहे. सेम वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, तुमच्या आईचं नाव, तुमची बर्थ डेट ही दहावीवरती जी असेल ना तीच इथे कंपल्सरी. मी इथे लिहितो तुमचं स्वतःचं सेल्फ नाव असेल, तुमच्या फादरचं नाव असेल, मदरचं नाव असेल, सरनेम असेल किंवा डेट ऑफ बर्थ असेल, ह्या चार पाचही गोष्टी दहावीच्या मार्कशीटवरूनच भरायच्या आहे. याच्यात जर पुढे बदल झाला असेल तर काय करायचं आहे, नेम चेंज डॉक्युमेंट जर असेल तुमचं, फॉर एक्झाम्पल तुमचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव जर बदल झाला असेल तर याला दोन गोष्टी आहे. एक म्हणजे तुमचं एक तर जे डॉक्युमेंट आहे त्यात काय करा ते बदल करून घ्या, संबंधित डिपार्टमेंट काय तर चेंज करून घ्या, किंवा याच्या अगेन्स्ट तुम्हाला गॅझेट लागेल, गॅझेट काढून घ्या. गॅझेट ज्याला आपण राजपत्र म्हणतो ते लागेल. दोघांपैकी एक तुम्हाला करावं लागेल. आधार कार्ड कंपल्सरी लागेल. आधारवरचं नाव सुद्धा तुमचं दहावीवर जे नाव आहे तेच असावं लागेल. याला काही जास्त काळजी करू नका. जर का आधार कार्ड वेगळं नाव आलं असेल तर तुम्हाला जे ओरिजिनल नाव ठेवायचं तर आधार कार्ड चेंज करता येतं तुम्हाला. तुमच्या आधार सेतू कार्यालयात, आधार कार्यालयात तुम्ही जर गेलात तर ते नाव पण चेंज करून देतात. सो ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. नंतर पुढे आपण गेलो सिग्नेचर. तुम्हाला फॉर्म भरताना बघा पांढरा कागद घ्यायचा आहे. पांढरा कागदावरती शक्यतो ब्लॅक आणि ब्ल्यू दोन्ही चालतात, पण शक्यतो काय करा तुम्ही ब्लॅक पेननी सिग्नेचर करा. सिग्नेचर जेवढी केली तेवढ्या भागातला, फॉर एक्झाम्पल मी जर ही सिग्नेचर केली तर या जेवढ्या भागात मी सिग्नेचर केलेली आहे त्या भागाचा काय करतो मी, त्या भागाचा हा फोटो एवढाच घ्या. उगाच जास्तीचा फोटो घेऊ नका, तेवढाच फोटो घेऊन अपलोड करा, कारण हे काय होतं बऱ्याच साईन दिसते छोटी आहे, तुमचा पेजेस झालाय मोठं, असं होऊ देऊ नका. लाईव्ह फोटो कंपल्सरी बरं का, हे कंपल्सरी आहे लाईव्ह फोटो. इथून मागे काय व्हायचं, तुम्ही फोटो मागचे जुने अपलोड करायचे आणि जेव्हा ऍक्च्युअली तुमचा डीव्ही असतं त्यावेळेस तुमचे चेहरे आणि ते मॅच होत नाही, ओळख येत नाही. सो लाईव्ह फोटो तुम्ही फॉर्म भरत असाल, तुम्ही फॉर्म एकतर मोबाईलने भरत असाल किंवा लॅपटॉपने भरू शकतात किंवा PC वरती जाऊन भरू शकत असाल, तर या ठिकाणी तुम्हाला वेब कॅमेरा असणं गरजेचं आहे. वेब कॅमेरा किंवा कॅमेरा लागणार तुम्हाला, कारण फॉर्म भरतानाच तो ऑप्शन येतो. मोबाईलने तुम्ही डायरेक्ट फोटो काढून फॉर्म भरू शकता, पण जर तुम्ही लॅपटॉप किंवा PC वरती फॉर्म भरत असाल म्हणजे डेस्कटॉप वरती, तर तुमच्याकडे वेब कॅम असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला इझिली लाईव्ह फोटो काढता येईल आणि लाईव्ह फोटो कंपल्सरीच आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आता फोटो काढताना सुद्धा तुम्हाला काही गोष्टी त्यांनी सांगितल्या आहे. हा फोटो परफेक्ट आहे, हा फोटो परफेक्ट आहे, बाकी सगळे फोटो हे फोटो असे फोटो नसावेत, रंगीत संगीत नसावे. जसं तुमचा चेहऱ्याचा जवळपास 75% भाग दिसला पाहिजे आणि उर्वरित बॉडीचा 25% भाग दिसला पाहिजे, असा फोटो तुमचा असावा. म्हणजे साधारणतः इथून वरती फोटो काढला कधी चांगला असतो, इथून वरती. सो इथे इथे जे फोटो काढले बघा, हा कलर झालाय, हा ब्लर झालाय, हा फक्त चेहरा दिसतोय, बाकी खालचा गळा दिसत नाहीये. इथे तिरपा काढलाय, फोटो टाकलाय, इथे ब्लर झालेला आहे, इथे पण फोटो ब्लर झालाय, ब्लर फोटोग्राफ आहे, हा उलटा फोटो अपलोड झाला, इथे टू स्मॉल, एकदम स्मॉल झालाय. चष्मा लावून फोटो काढू नका, तुम्हाला जर नंबर लागला असेल चष्मा काढून ठेवा, असा फोटो काढा, आयरिस दिसले पाहिजे आणि मग तुम्ही फोटो तो अपलोड करा. बघा इथे चष्मा लावला बघा यांनी, स्पेक्ट चालणार नाहीये, एकदम स्मॉल पण चालणार नाही, फेसिंग साईड वे साईडचा पण चालणार नाहीये, असे फोटो नको, फक्त असा फोटो अपलोड करा. कदाचित त्यांनी घेतला जरी असेल तुमचा असा, पण भविष्यात तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो फोटोग्राफ एकदम व्यवस्थित काढा, सिग्नेचर प्रॉपर करा, जी सिग्नेचर तुम्ही सगळ्या ठिकाणी वापरता तीच सिग्नेचर या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ती ब्ल्यू पेननी पण चालतो, पण प्रयत्न करा ब्लॅक, व्हाईटवर ब्लॅक अजून चांगला दिसतो, म्हणून तुम्हाला सांगितलं व्हाईटवरती ब्लॅक पद्धतीनेच हे सिग्नेचर करायला हरकत नाही. ही सगळी डॉक्युमेंट फॉर्म भरताना लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेटचा नंबर किंवा टाकायचा नाहीये तुम्हाला, पण कास्ट सर्टिफिकेट मात्र फॉर्म भरताना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अनरिझर्व कॅटेगरीचे विद्यार्थी ज्यांच्याकडे म्हणजे ओपन मधनं फॉर्म भरायचा त्यांना तर काय विशेष डॉक्युमेंट लागतच नाहीये. कास्ट सर्टिफिकेट सोडलं तर बाकी डॉक्युमेंट तुमच्याकडे असतीलच. सो आता त्यात प्रश्न पडतो नॉन क्रिमिनल, तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे असतं बघा, तुम्हाला इथे मी जे कास्ट सर्टिफिकेट दाखवलं त्यात तुम्ही जर बघितलं सेंट्रल गव्हर्नमेंटचा आपण जेव्हा कास्ट सर्टिफिकेट काढतो यामध्ये त्यांचं मेन्शन असतं बघा, यामध्ये मेन्शन असतं त्यांचं उत्पन्न बऱ्याच वेळेस, पण आता इथे कॉलम 3 डिपार्टमेंट ऑफ पर्सनल इथे मेन्शन केलं नाही, याचा तुम्हाला नॉन क्रिमिनल पण लागणार आहे, ते पण तुम्ही काढून ठेवा. सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी नॉन क्रिमिनल पण लागतंय, ते पण काढा, कारण याचा तुम्हाला फायदा जर घ्यायचा असेल म्हणजे आता नॉन क्रिमिनल कोणाला लागेल, फक्त ओबीसीलाच लागेल, EWS ला नॉन क्रिमिनलची गरज नाही, SC ST ला सुद्धा नॉन क्रिमिनलची गरज नाहीये. सो हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला काढून ठेवायचे जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण येणार नाही. हे सगळे डॉक्युमेंट बद्दल काही अडचण असेल तुम्हाला तर फॉर्म भरू नका, फॉर्म भरायला वेट करा, फॉर्म भरायला वेट करा, हे डॉक्युमेंट सगळे जमवा आणि मगच फॉर्म भरा, कारण याची लास्ट डेट जी आहे ना ती 7 मे ही लास्ट डेट आहे. सो अजून वेळ पुष्कळ तुमच्याकडे असणार आहे. या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंटमध्ये जाऊन कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला. ignite academy ही बॅच तुम्हाला नक्कीच फायदेशीर असणार आहे. कमीत कमी फी आहे आणि त्यातला 25% ऑफ चालू आहे. सो लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. ह्या बॅचेसमध्ये तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, Recorded Lecture आहेत, Unlimited Views आहे आणि PYQ MCQ series पण आपण यामध्ये घेणार आहोत. डाऊट सेशन पण आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही कुठेही कधी कोणती बॅचेस जरी केली असेल ना, मात्र सेंट्रल गव्हर्नमेंटची ही जागा खूप महत्वाची आहे. खूप चांगली CHSL ची जागा आहे. साधारणतः 30-35 हजारापर्यंत सॅलरी चालू होते. महाराष्ट्रात जॉब मिळू शकतो तुम्हाला. सो एक जॉब काहीतरी तुमच्या हातात पाहिजे असेल तर 12वीच्या बेसवर ही चांगली संधी आहे, लगेच कामाला लागा. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अजूनही रेल्वे भरतीच्या जागा येणार आहे, रेल्वे भरतीच्या पण SSCच्या MTSच्या पण जागा येणार आहे. सो ह्या बॅचेससाठी तुम्हाला ignite academy ची पूर्ण टीम मार्गदर्शन करणार आहे आणि तुमच्या स्कोअरमध्ये थोडा जरी फरक पडत असेल तर मार्गदर्शनाची गरज असेल तर लगेच ही बॅच जॉईन करा.
ॲप डाउनलोड करून परचेस करा किंवा खालच्या स्क्रोल लाईनवरती नंबर फिरताय त्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊन बॅच परचेस करा. अजून काही शंका असेल तर नक्की आमच्यापर्यंत कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण याची सिरीज कंटिन्यू चालू आहे. SSC मार्फत जेवढ्याही भरती प्रक्रिया राबवल्या जातात सगळ्या पोस्ट बद्दलची माहिती तुम्हाला आमच्या टीमकडनं याच चॅनलवरती मिळणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.